फ्रेंड्स नमस्कार. संध्याकाळचे पाच वाजले. तर मित्रांनो सगळ्यांना नमस्कार. हे बघा संध्याकाळी पाचला मी मेहंदी लावली, कारण की मला सकाळी आणि दुपारी वेळच भेटत नाही आणि आज तर बिलकुलच भेटला नाही आहे, कारण आज आमची तनिष्काला जरा वॉमिटिंग चालू होते म्हणून मी काही व्हिडिओ बनवलंच नाही आणि वेळ पण भेटला नाही. मेहंदी आणायला हिमांशूला चार पाच दिवस लागली, मागे आण आण आणि ब्लॅक कलरची म्हटलं नको, पहिले रेड लावा आणि मग ब्लॅक लावा. तर चला तर मित्रांनो आता झाला आहे आमचा चहाचा टाईम. तर हे बघा आमची चहा झाली आहे. हे बघा मी चहाच पितीये. हे बघा चहाचे मित्रांनो. तर या मित्रांनो चहा प्यायला. हिमांशू आमचा बघा काय करतो आहे. हे बघा खूप अभ्यास करून दमला बिचारा, असं दाखवतोय. अभ्यास कमी करतो आणि गेम खेळतो जास्ती मोबाईलचं. तर बघा हिमांशू आमचा, खरं तर हिमांशूने चहा बनवली माझ्यासाठी पण.
हम्म. हा, आता कसं मुद्द्याची गोष्ट कशी बोलली तुम्ही?
<laughs> मी खोटं बोलतच नाही, मी खरंच बोलते. तर मी चहा बन हिमांशूने चहा बनवली.
तेव्हा तिची बशी चालू झाली.
तर या मित्रांनो चहा प्यायला. आणि हे बघा आमची तनिष्का खॉटवर झोपली होती इथे. तिला ती काय म्हणत होती खेळायला चल, मी तिला खेळायला जाऊच दिलं नाही आहे.
शिफ्टिंग केली तिने.
मी माझ्याजवळ ब्लँकेटमध्ये मी पण झोपायसाठी नाटक केलं आणि ती झोपली. मग आता तिला गरम व्हायला लागलं तर ब्लँकेटमधून बाहेर निघाली, ती झोपली. तिला औषधांची गुंगी आहे सध्या, तिला ॲसिडिटी झालती म्हणून ती उलट्या करत होती, म्हणून आता म्हटलं झोपू द्या, जेवढी झोपेल तेवढी निवांत. तर चला मित्रांनो चहा प्यायला या. हे बघा आमचे हिमांशूचे कारनामे, शेंगदाणे काढून ठेवले, शेंगदाणे खाल्ले की त्याच्याने गॅस होतो, पोट दुखतं. तर चला पाणी बिणी भरून झाले आमचं.